रुक्मिणीच्या कांता निरोप द्यावा आता येतो आम्ही. राही रखुमाबाई सत्यभामा माता निरोप द्यावा आता
येतो आम्ही. निरोप द्यावा आता येतो आम्ही.
नामा म्हणे तुझ्या चरणी ठेवितो माथा.
नामा म्हणे तुझ्या चरणी, नामा म्हणे तुझ्या चरणी ठेवितो माथा. नामा म्हणे तुझ्या चरणी ठेवितो माथा. निरोप द्यावा.
तुकोबांचं मन व्याकुळ झालं होतं. देवाचा निरोप घ्यायचा होता. डोळे बोलत होते, डोळ्यातून अश्रू बोलत होते, अंतःकरण बोलत होतं. अंतःकरणाची भाषा सुरू होती. पाणावलेल्या डोळ्यांनी तुकोबा निरोप घेत होते. आणि मंडळी, सगळ्यांनी तुकोबांना आग्रह केला असेल, तुकोबा, राऊळातून तुम्हाला बाहेर जायला मन धजावणार नाही, पण चला आता. माग पहात माग पहात तुकोबा पुढे चालले असतील. सासरला जाणारी एखादी मुलगी ज्या पद्धतीनं देवाकडं, आपल्या माता पित्यांकडं पुन्हा पुन्हा बघते, तसे बघत असतील तुकोबा. कन्या सासुऱ्याशी जाय मागे परतून पाहे, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटसी केशवा, आता कधी भेट होईल देवराया, असं म्हणून बाहेर आले असतील. पंढरीतून पाय बाहेर जायला तयार झाले नसतील. जावं लागलं असेल सगळ्यांच्या आग्रहामुळं. पाऊलं चालू लागली असतील. देहूचा रस्ता जवळ जवळ येऊ लागला असेल. पाय आळंदीपर्यंत पोहोचले असतील आणि आळंदीपर्यंत आल्यानंतर पुन्हा एकदा माऊली बोलावत्या झाल्या असतील. तुकोबा माऊलींच्याकडे गेले असतील. इंद्रायणीला नमस्कार करून माऊलींच्या समाधी जवळ पोचल्यानंतर माऊलींच्या.
समाधीवरती मस्तक टेकून सांगितलं असेल, माऊली देवरायांच्याकडं जाऊन आलो बघा, देवरायांच्याकडं जाऊन आलो. मग माऊलींचा निरोप घेतला असेल. महादजींच्या बरोबर देहूकडं चालताना मग महादजींनी देहू जवळ आल्यावर निरोप घेतला असेल. मल्हारपंत चिखलीकरही गेले असतील, महादजी पंत सोबत आलेले, मल्हारपंत गेले असतील, सोनबा गेला असेल, सोबत आलेली वारकरी मंडळी एक एक बाजूला गेली असतील मंडळी. तुकोबांनी देहूच्या सीमारेषेत पाऊल टाकलं. जुन्या माणसांच्या भाषेत तुकोबांनी देहूच्या शिवेत पाऊल टाकलं आणि आपल्या शेताजवळून घराकडे जात असताना अचानकपणे दिसलं की कान्हा शेतातली काही कामं करून घेतोय. जिजाई आणि रेवती तिथं आहेत, त्या काहीतरी तण काढतायत, काम चालू आहे आणि दोन बैल जोडले गेले आहेत आणि काशीनाथ आऊत हाकतोय. पेरणी आहे का काय ठाऊक नाही, पण तो चाबकानं मारतोय. कासावीस झाले तुकोबा, बैल धापा टाकत होते, तो आऊत ओढताना धापा टाकत होते आणि काशीनाथचा चाबकाचा जो प्रहार आहे त्यांना आपल्या काळजावरती झाल्यासारखं वाटलं. धावले तुकोबा, म्हणाले कान्हा अरे काय लावलंय, थांबव रे थांबव. सगळे आश्चर्यानं बघू लागले. तुकोबांचे डोळे पाणावले. तुकोबा म्हणाले, कान्हा अरे यांच्यामध्ये सुद्धा देव आहे रे, यांच्यात सुद्धा देव आहे, जीव घेणार आहेस का रे काशीनाथ? तो म्हणाला, पेरलं नाही तर उगवणार कसं? आणि हातातलं काम टाकून जिजा माऊली आली आणि ती म्हणाली, उगवलं नाही तर खायचं काय, तुमचे अभंग. तुकोबा म्हणाले, नाही जिजा, अगं त्यांना मारलं जात आहे, त्यांच्या पाठीवरती वळ आहे, अगं आपला जसा जीव तसा त्यांचा जीव ग. आणि तुकोबा त्या बैलांच्या जवळ गेले, त्यांच्या पाठीवरून हात फिरवू लागले, रडू लागले, रडू लागले तुकोबा. आपला जीव जसा तसाच यांचा सुद्धा जीव ना रे, असं काय करताय? तुकोबांच्या मनात आलं.
कानाला वाटलं माझा दादा कोमल हृदयाचा आहे, काय बोलावं दादाला. फकीरानं त्या बाबांनी त्याच्या भिक्षापात्रात घरातलं होतं नव्हतं तेवढं आणून टाकलं, ते भिक्षापात्र भरलं नाही. आणि त्यांना अहंकारानं विचारला, असा कुणी आहे का पृथ्वी तलावरती की माझं भिक्षापात्र भरू शकेल? आणि ते गोसावी दादा मोरया म्हणाले, देहूला जा बाबा, तुकोबा म्हणून आहेत, बघ तिथं काही झालं तर. आणि हा फकीर तुकोबांच्या दारात. त्यावेळेला तुकोबा भजन आनंद घेत बसलेले, भागीरथी होती आणि जिजा दळत होती. त्या भागीरथीनं बघितलं एक फकीर आलाय. आता भागीरथीची मूठ केवढी, तिनं ओंजळीत असं पीठ घेतलं, चरित्रात कथा येते, आणि त्या फकीराच्या भिक्षापात्रात तिनं ती एवढीशी ओंजळ अशी टाकली. ते भिक्षापात्र तर भरलं, पण ते पीठ खाली सांडू लागलं. कथा तर अशी सांगते, ते पीठ इतकं सांडलं की ती फकीर त्या पीठात गाडला गेला. त्या फकीरानं भागीरथीचेच पाय धरले, तुकोबाच आहेत म्हणून. फळे रसाळ गोमटी मी म्हटलोय. आणि सगळ्यात धाकटी गंगा आहे, गंगा गंगा. आणि तुकोबांचा असंच चालू आहे, कधी घोरवडेश्वराचा डोंगर, कधी भंडाऱ्याचा डोंगर, कधी भामगिरी. एकांतवास आवडायचा आणि त्या एकांतवासात मने म्हणेल तिकडं निघायचे तुकोबा, सांगायचे पण नाही मी इकडं चाललोय. तुम्ही एवढ्या अंतःकरणापासून ऐकताय, दहा मिनिट जास्त घेऊ, दहा मिनिट जास्त घेऊ.